नमस्कार मित्रांनो, बारावीपर्यंत बऱ्याच जणांचं शिक्षण हे त्यांच्या नेटिव्ह प्लेसमध्ये होत असतं. मात्र त्यानंतर पुढे हायर एज्युकेशन घेत असताना अनेकांना प्रश्न पडतो की मी हायर एज्युकेशनसाठी कुठे शिक्षण घ्यावं, माझं जे नेटिव्ह प्लेस आहे तिथेच कुठल्या तरी शहरात एज्युकेशन घ्यावं की मी कुठे रिलोकेट व्हावं. मग खास करून मग प्रश्न पडतो की मग मुंबईला ॲडमिशन घ्यावं की पुण्याला ॲडमिशन घ्यावं. हा एक प्रश्न साधारणपणे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये पडत असतो. त्याशिवाय गव्हर्नमेंट कॉलेजला ॲडमिशन घ्यावं की प्रायव्हेट कॉलेजला ॲडमिशन घ्यावं, तर गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट हा डिसिजन आहे तो कट ऑफवरती राहणार आहे. कारण तुम्हाला चांगले मार्क्स असतील, साधारणपणे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव पर्सेंटाईल असेल, नाईंटी फायच्या अबाव पर्सेंटाईल असेल तर गव्हर्नमेंट कॉलेज तुम्हाला मिळेलच. पण मग आता राहतो प्रश्न, जर तुम्ही तुमचं नेटिव्ह प्लेस सोडून पुणे किंवा मुंबईसारख्या ठिकाणी ॲडमिशन घेणार असाल तर कोणतं शहर निवडावं किंवा रिलोकेट होण्या अगोदर कुठल्या गोष्टींचा विचार करावा. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ज्या कोणत्याही कॉलेजला ॲडमिशन घ्याल, पहिली गोष्ट ते कॉलेज पंधरा ते वीस वर्ष जुनं असलं पाहिजे. त्या कॉलेजला हवं तर एक वेळ व्हिजिट करा, त्या कॉलेजमध्ये सगळं इन्फ्रास्ट्रक्चर, faculty, सगळे इन्स्ट्रुमेंट, लॅब वगैरे व्यवस्थित आहेत का या गोष्टींची माहिती घ्या. त्याशिवाय त्या ठिकाणी जे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत second year, third year, final इयरला आहेत, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. हल्ली तुम्हाला लिंक्डइन असेल किंवा वेगवेगळ्या प्रोफाईलवरती तुम्ही ते तिथं शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची माहिती घेऊ शकता किंवा स्वतः व्हिजिट केल्यावरती तुम्हाला जेन्युइन रिव्ह्यू मिळेल. आता रिलोकेट करायचं की नाही करायचं हे डिसिजन कसं घ्यायचं? मी साधारणपणे मागच्या सहा ते सात वर्षापासून ॲडमिशनच्या बाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत आहे, पर्सनली गाईड करतो. यूट्यूबवरती तर सर्व सविस्तर माहिती आपल्याकडून दिली जाते. तर असं आढळतं की बरेच विद्यार्थी आहेत ते साधारणपणे टेन ट्वेल्वपर्यंत आईवडिलांजवळ राहिलेले असतात, कुठे बाहेर राहण्याचा एक्सपिरियन्स नसतो आणि अचानक पुन्हा रिलोकेट करतात मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी. तर तुमची रिलोकेट दुसऱ्या शहरात जायची, तिथं स्टेबल व्हायची तयारी आहे का याची पहिल्यांदा खात्री घ्या. कारण मी ज्या कॉलेजमध्ये शिकवतो तिथे एक विद्यार्थ्याची मी केस बघितलेली होती की त्याला मुंबईचं वातावरण सूट झालं नाही, असंही होऊ शकतं. किंवा एखाद्याला पुण्याचं वातावरण सूट होत नाही, बाहेर मेसचं जेवण असेल किंवा एखाद्याला फक्त घरच्या वातावरणाची सवय असते. हा आता हा प्रश्न झाला कम्फर्ट झोनचा. तुम्हाला जर चांगल्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आहे, जिथं चांगलं placements होतं, तुम्हाला तिथे ॲडमिशन मिळणार असेल, तर मग ह्या सगळ्या गोष्टी कम्फर्ट झोनच्या गोष्टी बाजूला पडतात. आउट ऑफ कम्फर्ट झोन जावंच लागेल. फक्त ह्या गोष्टींची आधी तयारी आहे का पाहून घ्या. कारण बऱ्याचदा कसं होतं, मग काही विद्यार्थ्यांना घरापासून दूर गेल्यावरती मग करमत नाही, मग ॲडमिशन कॅन्सल करणं ह्या गोष्टी होत असतात. शिवाय हा एक फक्त केवळ एक संभ्रम आहे अनेकांचा की चांगलं शिक्षण हे केवळ पुण्यातच किंवा मुंबईतच किंवा मोठ्या शहरातच होतं. लक्षात ठेवा, महाराष्ट्रात खूप सारे असे जुने कॉलेजेस आहेत की जे रुरल एरियामध्ये किंवा अगदी छोट्या शहरांमध्ये सुद्धा ते कॉलेजेस आहेत. तर कॉलेज निवडत असताना तुम्ही ते कॉलेज किती वर्ष जुनं, N I R F ranking, NAAC ranking, त्याशिवाय एन बी ए ॲक्रिडेटेड आहे का, कॉलेज किती जुनं, तिथल्या स्टाफ त्या कॉलेजला व्हिजिट करा, सगळी सविस्तर माहिती घेऊन डिसिजन घ्या. मला वैयक्तिक विचाराल तर एकच सांगेल मी की फक्त मुंबई आणि पुण्यालाच ॲडमिशन घेतलं पाहिजे असं नाही. त्या संधी काही रुरल एरियामधल्या पण चांगल्या कॉलेजला मिळतात. हां, फक्त एक फरक असतो की थोडंसं सिटी मोठ्या शहरामध्ये गेलात तर तिथे इतर काही ठिकाणी क्लासेस अवेलेबल असतात जीपॅटसारख्या, नायपरसारख्या एक्झामसाठी, किंवा ते सेल्फ प्रिपरेशन पण तुम्ही करू शकता. फक्त ज्या मिळणाऱ्या संधी आहेत, शहरातलं एक वातावरण असतं, त्या वातावरणाला जर तुम्ही कोपअप करणार असाल तर इतर अपॉर्च्युनिटीज किंवा बाकी गोष्टी पण तुम्हाला मिळू शकतात. थोड्याशा एक्सपोजर तुम्हाला जास्त मिळतो, इकडे कम्युनिकेशनचे मोड जास्त असतात, अशा सगळ्या संधी तुम्हाला मिळत असतात. सो तो जो फायनल डिसिजन आहे तो तुम्ही व्यवस्थित विचार करून घ्या. जो मी मुद्दा सांगितला की घरच्यांपासून दूर राहायची तयारी आहे का, किंवा मेसचं जेवण जेवणं असेल किंवा ह्या गोष्टी, हे कम्फर्ट झोनच्या गोष्टी झाल्या, त्या सोडायची तयारी असेल तरच तुम्ही या. कारण एकदा ॲडमिशन घेतलं की पुन्हा मागे रिटर्न येता येत नाही, मग पुन्हा ॲडमिशन कॅन्सल करणं, मग अकॅडमिक लॉस होणं, ह्या गोष्टी नको. कारण मी बऱ्याचदा असं बघतो की अनेक विद्यार्थी यापूर्वी कधी घरापासून दूर राहिलेले नसतात, मग पुन्हा एक्झाम, वर्कलोड या सगळ्या गोष्टींचं बर्डन येत असतं. सो ह्याही गोष्टीची खात्री करून घ्या की तुम्ही यापूर्वी कुठे बाहेर राहिलाय का आणि तुमची राहायची तयारी आहे का. सो हा एक मुद्दा तितकाच महत्त्वाचा ठरतो. बरेच जण हा गो ही गोष्ट विचारात घेत नाहीत. मी बऱ्याचदा अनुभवलं आहे, पालकांच्या प्रेशरमुळं किंवा मग हा मित्र तिथं गेला आहे म्हणून, किंवा एक ट्रेंड असतो, अरे मी मुंबईला जाऊन शिक्षण घेईल, पुण्याला जाऊन शिक्षण घेईल. असं नाही, मी म्हणणार नाही की इकडे येऊ नका, इथे शिक्षण घेऊ नका. हां, तुम्ही कम्फर्ट झोन सोडत असाल, तुमची फायनान्शियल कसं आहे, मोठ्या शहरात जाल तर तिथं राहण्याचा, जेवणाचा, इतर सगळ्या गोष्टींचाही खर्च असतो. शेवटी तुमचं तुम्ही त्या गोष्टी मॅनेज करत असाल तर मग ह्या गोष्टी गौण ठरतात. सो पालकांसोबत बसा, तुमचं काय डिसिजन आहे, कोणत्या कॉलेजला ॲडमिशन घेत आहेत त्या गोष्टीबाबत अगोदर माहिती घ्या. फी किती आहे, हॉस्टेल आहे का, त्या कॉलेजचं इन्फ्रास्ट्रक्चर कसं आहे, ही सगळी माहिती घ्या आणि मग डिसिजन घ्या. कुठलं एक पर्टिक्युलर शहर बेस्टच आहे असं नाही. एक सांगायचं झालं तर गव्हर्नमेंट कॉलेज कराड जे आहे, एका वेळेस त्या बॅचचे जवळपास पन्नासहून अधिक स्टुडंट जीपॅट क्वालिफाय झालेले. कराड काही फार मोठं शहर नाही आहे, पण ते गव्हर्नमेंट कॉलेज आहे, तिथे असणारे सगळे विद्यार्थी हुशार असतात, तसं आजूबाजूचं वातावरण निर्माण होतं. तर असे जे कॉलेजेस आहेत, तुम्ही ही माहिती घेणं गरजेचं आहे, कॉलेजला व्हिजिट करणं गरजेचं आहे. कुठल्याही कॉलेजला ॲडमिशन घेण्यापूर्वी तिथली माहिती घेणं गरजेचं आहे. आणि युनिव्हर्सिटी काय, तर मला सांगाल तर मुंबई, पुणे युनिव्हर्सिटी आहेतच चांगल्या, नो डाऊट, पण शिवाजी युनिव्हर्सिटीसुद्धा चांगली आहे, इतर युनिव्हर्सिटीसुद्धा चांगल्या आहेत. फक्त एक ॲडमिशन घेण्यापूर्वी ते कॉलेज किती जुनं आहे, त्या कॉलेजमध्ये सगळ्या फॅसिलिटी आहेत का, याच गोष्टीची खात्री करणं गरजेचं आहे. बाकी अजून काही तुमचे डाऊट्स असतील तर ते खाली विचारा. आशा करतो जे मी माहिती सांगितली ते पॉईंट विचारात घेऊन तुम्हाला पुढचं डिसिजन घेण्यासाठी हेल्प होईल. चांगले मार्क्स असतील तर ऑब्व्हियसली गव्हर्नमेंट कॉलेजला ॲडमिशन मिळत असेल तर घेतलेलं कधीही चांगलं, कारण फी कमी असते. आणि बाकी जे मी इतर पॅरामीटर सांगलेले सांगितलेले आहेत ते विचारात घ्या. तसेच यापूर्वी फार्मसीमधील कोर्स निवडताना सिलेबस आणि या इतर सगळ्या गोष्टींवरती ऑलरेडी खूप सारे सविस्तर व्हिडिओ बनवलेले आहेत, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्लेलिस्ट देत आहे. शिवाय डिरेक्टली चॅनलच्या प्लेलिस्टला गेलात तर तुम्हाला फार्मसीमधील कोर्स निवडताना, ऑनलाईन ॲडमिशन प्रोसेस, कॉलेज निवडताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी, या सगळ्या गोष्टींवरती मी सविस्तर मार्गदर्शन केलेलं आहे. आशा करतो ही माहिती आवडली असेल. आपल्या चॅनलचे एक लाख सबस्क्रायबर लवकरात लवकर पूर्ण करायचे आहेत आणि तुम्ही सगळे सोबत असाल तर ते लवकरच पूर्ण होईल. धन्यवाद. Thank you.